बार्शी तालुक्यातील महागाव येथील तलावात बुडून दोन युवकांचा मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना एकोणावीस फेब्रुवारी रोजी उघडकीस आली होती. यानंतर हा अपघात की घातपात याबाबत बार्शीसह संबंध सोलापूर जिल्ह्यात विविध तर्कवितर्क लढविले जात होते. अखेर यामागचं सत्य पोलिसांनी शोधून काढलं असून यामागे मोठे धक्कादायक कारण आता उघड झालं आहे. तलावात बुडालेला एक तरुण गणेश अनिल सपाटे, वयवर्ष सव्वीस, अलीपूर रोड, बार्शी याचे तलावात बुडालेली दुसरी व्यक्ती शंकर उत्तम पटाडे, वयवर्ष चाळीस, राहणार यशवंतनगर, तुळजापूर रोड, बार्शी यांची पत्नी रुपाली शंकर पटाडे, वयवर्ष पस्तीस, राहणार बार्शी हिच्याशी प्रेमसंबंध होते. मात्र तिचा पती शंकर उत्तम पटाडे, वयवर्ष चाळीस हा या दोघांच्या प्रेमसंबंधात अडथळा ठरत होता. यामुळे रुपाली व गणेश याने शंकर पटाडेला संपवण्याचा कट रचला. मात्र यात कट रचणाऱ्या गणेशचाही मृत्यू झाला असून या प्रकरणी रुपाली पटाडे हिला पोलिसांनी अटक केली आहे. पांगरी पोलिसांकडील माहितीनुसार गणेश सपाटे याने आपल्या मित्रासोबत बाहेर दारू आणि जेवणासाठी जाण्याचा बहाणा केला. सायंकाळी सहा वाजता चारचाकी गाडीतून तो त्याच्या मित्र गणेश खरात याच्यासह शंकर पटाडेला घेऊन तिघे हॉटेल सम्राटमध्ये दारू पिण्यासाठी गेले. मद्यपान केल्यानंतर त्यांचा प्रवास धाराशिवच्या दिशेने सुरू झाला. मध्यरात्री महागाव येथील तलावाच्या पुलावर गणेश सपाटे आणि शंकर पटाडे गाडीतून उतरले आणि गाण्याच्या तालावर नाचू लागले. यावेळी गणेशने शंकरला उचलून पुलावरून पाण्यात ढकलले. मात्र त्यावेळी शंकरने गणेशच्या गळ्याला गच्च धरल्याने दोघेही पाण्यात पडले. दोघांनाही पोहायला येत नसल्याने त्यांचा पाण्यात बुडून मृत्यू झाला. त्यांचा मित्र गणेश खरात याने दोघांना शोधण्यासाठी पुलाच्या दोन्ही बाजूंनी शोधाशोध केली, पण दोघेही सापडले नाहीत. बऱ्याच वेळानंतर दोघे न सापडल्याने तो गाडी घेऊन निघून गेला. या प्रकरणाच्या तपासावेळी रुपाली पटाडे हिने नवऱ्याला ठार मारण्यास गणेशला प्रवृत्त केले होते अशी कबुली दिली. पती शंकर वारंवार तिला त्रास देत असल्यामुळे रुपाली अस्वस्थ होती. आपल्या प्रेमसंबंधात पती अडथळा ठरतोय, त्याला दूर करण्यासाठी मग तिने प्रियकराला पतीचा काटा काढण्यास प्रवृत्त केले. पण नियतीच्या मनात काही वेगळेच होते. या घटनेवरून पोलिसांनी तांत्रिक विश्लेषण आणि साक्षीदारांच्या जबाबावरून निष्कर्ष काढत गणेशने शंकर पटाडेला ठार मारण्याचा प्रयत्न केला, मात्र त्यात स्वतःच मृत्युमुखी पडला. या प्रकरणी पोलिसांनी मयत गणेश सपाटे आणि कट रचणाऱ्या रुपाली पटाडे हिच्यावर गुन्हा दाखल केला आहे. न्यायालयाने तिला सत्तावीस फेब्रुवारीपर्यंत पोलीस कोठडी ठोठावली आहे.